नमस्कार. आज वसई सन सिटी ह्या भागामध्ये नन्हे हात फाउंडेशन वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीवजी पाटील यांच्याद्वारे आज ह्या ठिकाणी अ, वृक्षारोपण कार्यक्रम चालू आहे. त्याबद्दल नाना काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. नाना नमस्कार. आजच्या ह्या
नन्हे हात फाउंडेशन नावाची संस्था आपल्या वसई विरार भागामध्ये वृक्षारोपणाचं काम करते, पर्यावरणाचं काम करते. त्यांचं गेले तीन चार वर्ष झाले हे काम चालू आहे. हे जे सगळे सदस्य आहेत हे आपल्या स्वतःच्या पैशाने वृक्षारोपण करण्यासाठी पूर्णपणे खर्च करतात. आणि वसई इंडस्ट्रियल एरिया, वसईतला हा वेस्ट एरिया, प्रत्येक एरियामध्ये हे जाऊन जिथे जिथे त्यांना लोक बोलवतात तिथे जाऊन ते काम करतात आणि ते स्वतः म्युन्सिपाल्टीकडनं कुठलाही हेल्प न घेता काम करतात. फक्त म्युन्सिपाल्टीने त्यांना पाणी वृक्षारोपणासाठी द्यावं, म्हणजे ते कधी पाणी लागणार, एप्रिल मे मध्ये लागेल, ते त्यांना द्यावं अशी त्यांची अपेक्षा असते. ती अपेक्षा आम्ही पूर्ण करू. त्यांनी या भागामध्ये आपले भारतरत्न रतन टाटा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक मियावाकी फॉरेस्ट बनवायला लावलेला आहे. गेल्या वर्षी इथे त्यांनी जवळजवळ हजार वृक्ष लावलेले, त्यातले बरेचसे जगलेले आहेत, म्हणजे मोर दॅन नाईन्टी पर्सेंट वृक्ष इथे आहेत. आम्ही बघितलं तर यंदाही त्यांचा हजार वृक्ष लावण्याचा प्लांट आहे. टोटल त्यांनी वसई विरारमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आठ ते दहा हजार वृक्ष आता आपण लावले असतील, त्याच्यापेक्षा जास्तही कदाचित लावले, उससे ज्यादा लगाया होगा. आपण ह्यांना शुभेच्छा देताना नागरिकांना विनंती करूया, इथे येणाऱ्या नागरिकांनी त्यांच्याकडे असलेल्या वॉटर बॅगमधलं थोडंसं पाणी पावसाळ्यात नव्हे पावसाळ्यानंतर द्यावं आणि त्यांच्या या उपक्रमाला सहभाग द्यावा, कारण हा जो भाग जो आहे ग्रीन झालाय तो अजूनही जास्त ग्रीन व्हावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. मी यांना शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना धन्यवाद देताना त्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे कार्य पो पोचावं अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार. आणि मुंबईच्या आज सर्वात महत्त्वाचा मुंबईच्या पाच कॉलेजकडे विद्यार्थी आलेले आहेत. आपल्या वसईचं सेंट पीटर कॉलेज आहे, पाटकर कॉलेज आहे मुंबईतलं, मुंबईतले दुसरी तीन चार कॉलेज आहे, सेंट सेंट फ्रान्सिस कॉलेज आहे, अंजुमन इस्लाम आहे, एक कॅटरीन कॉलेज आहे, चेतना कॉलेज आहे. असे वेगवेगळ्या कॉलेजमधले विद्यार्थी आलेले आहेत आणि ते विद्यार्थी या पावसाळ्यामध्ये पावसाळ्याचा सीझन संपेपर्यंत आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा येऊन वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहेत. आपल्या भागामध्ये कुठे अशा प्रकारचा उपक्रम करायचा असेल तरी लोकांना विनंती आहे की त्यांनी सांगावं आणि यांचा संपर्क क्रमांक किंवा तुमच्याशी संपर्क साधावा आणि नक्की प्रत्येक नागरिकांना लागणारी प्रत्येक कुठलंही रोप असो, प्लांट असो, ते आम्ही उपलब्ध करून देऊ. धन्यवाद, नमस्कार.
तर आपण ऐकलं, नानाचं नेहमी म्हणणं असते की वसई विरारमध्ये तुम्ही झाडं लावा. तुम्हाला जर का झाडांची कमतरता असेल किंवा झाडाची आवश्यकता असेल तर आमच्या ऑफिसमध्ये संपर्क करा, आम्ही तुम्हाला झाडं देखील देऊ. परंतु लावलेलं झाड हे वाढवलं देखील पाहिजे, कारण कित्येक ठिकाणी झाडं लावली जातात परंतु वर्षानुवर्ष दरवर्षी त्याच ठिकाणी झाडं वृक्षारोपण केलं जाते आणि त्या वृक्षाचं वृक्ष मोठं होईपर्यंत त्याचं संगोपन केलं जात नाही. तर नानाचं सर्वांना एक नम्र विनंती आहे की जी काही झाडं तुम्ही लावलेली आहेत ती झाडं तुम्ही कशी त्याचे संगोपन होईल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.